धनुराशींच्या लोकांच्या जीवनात होणार अचानक बदल, होणार एक नवीन सुरुवात, फक्त विश्वास ठेवा. नमस्कार श्रोत्यांनो, स्वागत आहे तुमचं राशी स्वामी चमत्कार या आपल्या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण एक अतिशय खास विषयावर चर्चा करणार आहोत. धनुराशींच्या लोकांच्या जीवनात अचानक घडणारा बदल, एक नवी सुरुवात आणि स्वामींवरील विश्वासाची ताकद. जीवनात बदल अनिवार्य आहे, पण काही वेळा असा क्षण येतो की जणू नियती आपल्याला हाताने धरून नव्या मार्गावर नेते. धनुराशींच्या लोकांसाठी सध्या तसाच काळ सुरू होत आहे. स्वामींच्या कृपेने भाग्याच्या रेषा बदलून एका नव्या अध्यायाची सुरुवात आता होणार आहे. चला तर मग सुरुवात करूया या अद्भुत प्रवासाला. धनुराशी हे अग्नितत्वाचं प्रतीक आहे आणि या राशींच्या लोकांमध्ये आधीपासूनच आत्मविश्वास, धैर्य आणि प्रामाणिकपणा असतो. पण बराच काळ त्यांच्या मेहनतीला योग्य फळ मिळालं नाही. प्रयत्न करूनही संधी हातातून निसटली. हा काळ संपतो आहे आणि एक नवीन उषःकाल त्यांच्या जीवनात येतो आहे. स्वामींच्या कृपेने धनुराशीच्या लोकांच्या आयुष्यात अचानक असे बदल घडतील जे त्यांनी कधी कल्पनाही केली नसेल. जीवनात एक थांबलेपण, निराशा किंवा संघर्ष जिथे चालू होता तिथे आता आशेचा किरण दिसणार आहे. हे बदल अचानक घडतील, पण त्यांचा परिणाम खूप मोठा असेल. आर्थिक दृष्टिकोनातून पाहिलं तर धनुराशींच्या लोकांसाठी ही वेळ अत्यंत अनुकूल आहे. अचानक धनलाभ, जुनी अडकलेली रक्कम परत येणे, वारशाची मालमत्ता मिळणे किंवा अनपेक्षित ठिकाणाहून फायदा होणे या गोष्टी संभवतात. हे बदल त्यांच्या आयुष्याला स्थैर्य आणि नवा आत्मविश्वास देतील. नोकरी करणाऱ्या लोकांसाठी हा काळ विशेष आहे. कामाची दखल घेतली जाईल, वरिष्ठांकडून प्रशंसा मिळेल, काहींना बढती मिळण्याची संधी येईल. दीर्घकाळ अडकलेले प्रकल्प अचानक यशस्वी होतील. या बदलांमुळे करिअरचा नवा टप्पा सुरू होईल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी देखील हा काळ अत्यंत शुभ आहे. नव्या संधी, नवीन करार, नवीन ग्राहक तसेच जुन्या कामातून अचानक मोठा नफा मिळेल. काही लोकांना परदेशी व्यवहाराची दारे उघडतील. या काळात घेतलेले निर्णय दीर्घकाळासाठी फायदेशीर ठरतील. कुटुंबातले वातावरण बदलणार आहे. घरातील जुने वाद, गैरसमज मिटतील. शांतता, आनंद आणि एकोप्याचं वातावरण तयार होईल. काही जणांना घरात नवीन सदस्य येण्याचा आनंद मिळेल. हे बदल मनाला शांतता आणि स्थिरता देतील. प्रेमसंबंध आणि वैवाहिक जीवनात देखील नवा अध्याय सुरू होईल. आधी मतभेद असले तरी आता समजूतदारपणा वाढेल. नातेसंबंध अधिक गोड होतील. अविवाहितांसाठी विवाहयोग निर्माण होईल आणि प्रेमसंबंधात असलेल्यांना स्थैर्य मिळेल. धनुराशींच्या लोकांना या काळात नवी ओळख मिळणार आहे. समाजात प्रतिष्ठा वाढेल, लोकांचा आदर आणि विश्वास वाढेल. अचानक एखाद्या व्यक्तीकडून मदत मिळेल, ज्यामुळे जीवनाचा प्रवास हा सोपा होईल. आरोग्याच्या बाबतीतही सकारात्मक बदल दिसतील. जे लोक आजारांनी त्रस्त होते त्यांना आराम मिळेल. मानसिक तणाव कमी होईल, आत्मविश्वास वाढेल. आरोग्य सुधारल्यामुळे कामात आणि नातेसंबंधात सकारात्मकता वाढेल.
आध्यात्मिक उन्नती हाही हा या काळातील एक महत्त्वाचा भाग आहे. स्वामींवरील विश्वास, प्रार्थना आणि साधना या गोष्टींमुळे धनुराशींच्या लोकांना अनोखी शांती मिळेल. अचानक स्वप्नात दर्शन होणे, आध्यात्मिक मार्गावर वाटचाल सुरू होणे हे संकेत लाभतील. जीवनातील अडथळे आता नाहीसे होतील. जिथे थांबलेले काम, अडकलेले निर्णय होते, तिथे आता सहजतेने मार्ग निघेल. नियती स्वतः मदत करेल असं वाटेल. हे बदल अनपेक्षित असतील, पण त्यांच्या परिणामांमुळे जीवन नव्या उंचीवर पोहोचेल. शिक्षण क्षेत्रातही नवी दारे उघडतील. विद्यार्थी वर्गाला यश मिळेल. जे परदेशी शिक्षणाचं स्वप्न पाहतात त्यांच्यासाठी संधी येईल. स्पर्धा परीक्षेत प्रयत्न करणाऱ्यांना चांगले परिणाम मिळतील. धनुराशींच्या लोकांची सामाजिक वर्तुळं वाढतील. नवीन लोक भेटतील, मैत्री होईल. काही मैत्री आयुष्यभरासाठी उपयोगी ठरतील. या लोकांकडूनच नवीन संधी मिळतील. प्रवास योग देखील या काळात आहे. अचानक एखादा प्रवास घडेल जो शुभ ठरेल. हा प्रवास नवीन माती, नवीन कामं आणि नवीन अनुभव देणारा असेल. मनातील भीती आणि असुरक्षितता आता नाहीशी होईल. आधी ज्या गोष्टींसाठी तुम्ही घाबरत होता त्या गोष्टी आता तुमच्यासमोर ताकदीने येतील आणि तुम्ही त्यांना सहजतेने पार कराल. नवीन कौशल्य शिकण्याची, नवीन कामं सुरू करण्याची प्रेरणा मिळेल. हा काळ आत्मविकासासाठी सर्वोत्तम आहे. घेतलेले निर्णय पुढील आयुष्यात मोठा बदल घडवतील. धनुराशींच्या लोकांना एखाद्या मार्गदर्शकाची साथ मिळेल. हा मार्गदर्शक गुरु, वडीलधारी किंवा आध्यात्मिक व्यक्ती असू शकतो. त्यांचा आशीर्वाद तुमचं जीवन दिशा दाखवेल. धनुराशीमध्ये असलेले लोक स्वभावतः सकारात्मक असतात, पण गेल्या काही काळात त्यांनी खूप निराशा अनुभवल्या. आता मात्र नवा विश्वास जागृत होईल. स्वामींचा आशीर्वाद आणि स्वतःचा आत्मविश्वास यामुळे सर्व अडथळे दूर होतील. व्यक्तिमत्वात नवा बदल जाणवेल. आत्मविश्वास, आकर्षण आणि सकारात्मक ऊर्जा इतकी वाढेल की लोक तुमच्याकडे खेचले जातील. या ऊर्जेचा परिणाम सर्व क्षेत्रात दिसेल. धनुराशींच्या लोकांसाठी हे दिवस एक नवा अध्याय घेऊन येत आहे. जीवनात बदल अचानक येतील, पण त्यांचा परिणाम हा दीर्घकाळ टिकेल. हा काळ तुम्हाला दाखवेल की विश्वास ठेवल्यास आणि स्वामींवर भरवसा ठेवल्यास सर्व काही शक्य आहे. या काळात आध्यात्मिक आणि भौतिक दोन्ही क्षेत्रात प्रगती होईल. जे लोक फक्त पैशांसाठी धावत होते त्यांना आध्यात्मिक शांतीही लाभेल. जे फक्त आध्यात्मिकतेत होते त्यांना बौद्धिक यश मिळेल. दोन्हीचा सुंदर संगम घडेल. धनुराशींच्या लोकांना या बदलांमुळे आत्मविश्वास, आनंद आणि सुख मिळेल. मन प्रसन्न होईल. जिथे आयुष्य थांबलं होतं तिथे आता गती येईल. धनुराशी म्हणजे जणू जीवनातला प्रवासी, सतत शोध घेणारा.
आता त्यांना त्यांच्या शोधाचा मार्ग सापडेल. हे बदल त्यांना त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचवतील. स्वामींचा आशीर्वाद हेच सर्वात मोठं बलस्थान आहे. फक्त विश्वास ठेवा, धीर धरा आणि स्वामींवर श्रद्धा ठेवा. सर्व बदल तुमच्या हितासाठीच आहेत. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला Subscribe करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई असे टाईप करा. शेवटी या अचानक बदलांनी आणि नव्या सुरुवातींनी धनुराशींच्या लोकांचं जीवन एका वेगळ्याच उंचीवर जाईल. हीच वेळ आहे नव्या आयुष्याची सुरुवात करण्याची. तर ही होती माहिती धनुराशींच्या लोकांच्या जीवनात अचानक घडणाऱ्या बदलांबद्दल आणि नव्या सुरुवातीबद्दलची माहिती. लक्षात ठेवा, बदल नेहमी सकारात्मकतेसाठी असतो. फक्त विश्वास ठेवा आणि स्वामींवर श्रद्धा ठेवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. आणि हो, राशी स्वामी चमत्कार या आपल्या आध्यात्मिक कुटुंबात सामील होण्यासाठी चॅनल Subscribe करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अशा नवीन संदेश आणि नवीन चमत्कार घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.